प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवछत्रपतींनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून स्वराज्यावरील संकट परतवून लावलं. तेव्हापासून मार्गशीर्ष महिन्यात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं अफजलखान निर्दालन दिन साजरा करण्यात येतो. या निमित्तानं Kolhapur शहरातून पदयात्रा काढण्यात आली. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी आणि सप्तमी या तिथीला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. त्या दिवशीची तारीख दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी हा इतिहास घडला. शिवछत्रपतींनी अफजल खानाचा कोथळा काढून त्याचं मुंडकं छाटलं आणि स्वराज्यावर आलेलं आदिलशाहीचं संकट परतवून लावलं. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या वतीनं दरवर्षी मार्गशीर्ष षष्टीचा दिवस हिंदुस्थानचा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा होतो. आज सकाळी अफजल खानाचा निर्दालन दिवस म्हणून Kolhapur आतील शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करून प्रेरणा मंत्र सादर झाला. त्यानंतर साखर पेढे वाटून शहरातील मुख्य मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. ध्वजधारी, शस्त्रपथक, वाद्यपथक यासह निघालेल्या पदयात्रेमध्ये देशभक्तीची गाणी म्हणत घोषणा देण्यात आल्या. भाऊसिंगजी रोड, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, भवानी मंडप आणि तुळजाभवानी मंदिर या मार्गावरून ही पदयात्रा काढण्यात आली. त्यामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आशिष लोखंडे, आशिष पाटील, सुमेध पवार, रोहित अतिग्रे, तुषार रेणुसे, विनायक माने, गणेश जाधव, प्रशांत आंबी, निखिल वरेकर, दीपक देसाई, संग्रामसिंह निकम, अनिरुद्ध कोल्हापुरे, शिवानंद स्वामी, कपिल केसरकर, किशोर घाटगे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीमागे उभारलेलं पंधरा फूट उंचीचं अफजल खान वधाचं कटआउट Kolhapur आत चर्चेचा विषय बनलंय.